माझं नाव श्रद्धा पाल. आम्ही चैतन्य कॉलनी, प्रभा कॉलनी, जलाराम नगर इथल्या सर्व महिला आणि पुरुष आज कलेक्टर सरांना भेटायला आलो आहे की आम्ही मागच्या दोन वर्षापासनं जे प्रयत्न करत आहोत की देशी दारूचं दुकान हे आमच्या एरियामध्ये नाही पाहिजे, तरीसुद्धा ते बांधकाम सुरू आहे आणि असं माहीत पडलं आहे की वीस तारखेला तो येत्या वीस तारखेला दुकानाचे उद्घाटन करून दुकान ओपन करणार आहे. आम्ही आठ तारखेलाही रस्ता रोको आंदोलन केले होते. नंतर आपली रवी राणा सरांनी पण आम्हाला साथ दिली आणि त्यांनी त्या दिवशी म्हणजे जे अनकन्स्ट्रक्शन होतं ते पाडलं अतिक्रमण विभागाने. त्याच्यानंतरही त्याचं बांधकाम सुरू आहे आणि तो दुकान ओपन करण्याची आम्हाला हे देत आहे की मी दुकान तर ओपन करणारच. म्हणून आज आम्ही सरांना भेटायला आलो आहे की बा हे कसंही करा आणि हे काम बंद करा आणि आम्हाला म्हणजे न्याय द्या.
आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही प्रभा कॉलनी, चैतन्य कॉलनी, किरण नगर आणि आजूबाजूचा पूर्ण प्रभागातले महिला, आझाद समाज पार्टीचे कार्यकर्ते व पुरुष यासाठी निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत की आठ जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं होतं. या कारणाने की तिथे देशी दारूचे दुकान कायमस्वरूपी लागणार होते आणि त्याने त्या त्यानंतर त्याच्या दोन तीन दिवसांनी रवी राणा यांनी अतिक्रमण, त्यांनी जे टिनाचे शेड आण काढले होते ते टिनाचे शेड अतिक्रमण विभागाने पाडले. आम्हाला नागरिकांना अशी दिशाभूल झालेली होती की कायमस्वरूपी दुकान आता बंद झालं आहे, पण तरीसुद्धा त्या दुकानामध्ये आतून प्रगतीपथावर त्याचे काम चालू आहे, इंटेरियरचे काम चालू आहे आणि त्यांनी दारूचा देशी दारूचा दुकानसुद्धा माल भरलेला आहे. आणि आम्ही आला अशी गुप्त माहिती मिळाली आहे की येत्या वीस तारखेला त्या देशी दारूचे दुकानाचे इनॉग्रेशन आहे. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांच्या मार्फत दारू उत्पादन शुल्क विभागीय आयुक्त आणि मंत्र्यांना आम्ही निवेदन देत आहे की जर हे दारूचे दुकान येत्या दोन तीन दिवसात हटले नाही तर आम्ही कायमस्वरूपी तिथे जोपर्यंत देशीचे दारूचे दुकान कायमस्वरूपी बंद होत नाही, हटत नाही, स्थलांतर होत नाही, आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत.